दैनिक युवा ध्येय यांच्या वतीने दरवर्षी देण्यात येणारा राज्यस्तरीय युवा ध्येय पुरस्कार अकोले तालुक्यातील वाघापूर येथील प्रगतशील शेतकरी तथा सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री महेंद्रभाऊ बराते यांना दिमाखदार सोहळ्यात नुकताच प्रदान करण्यात आला. संपादक श्री लहानू सदगीर यांचा अनेक वर्षापासूनचा हा उपक्रम असून श्री लहानू सदगीर महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील नामवंतांचा सत्कार करून त्यांना प्रोत्साहन देत असतात. पुरस्कार ऊर्जा वाढवतो, काम करण्याला बळ देतो. म्हणून लहानू सदगीर यांचे हे कार्य आजच्या पिढीसाठी निश्चितच प्रेरणादायी आहे. या अगोदर देखील फार मोठाले कार्यक्रम श्री लहानू सदगीर यांनी आयोजित केलेले आहेत. अकोले तालुक्यातील राजकीय तसेच सामाजिक क्षेत्रात माननीय श्री महेंद्र शेठ बराते यांचे कार्य उल्लेखनीय आहे. त्यांचा मित्रपरिवार भरपूर मोठा आहे. त्यांना मिळालेल्या पुरस्काराचे आमदार डॉक्टर किरण लहामटे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे, डॉक्टर सुधीरजी तांबे, माजी मंत्री दिलीप वळसे पाटील, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर या सर्वांनी महेंद्रभाऊ बराते यांचे अभिनंदन केले आहे. त्याचप्रमाणे कोतुळ पंचक्रोशीतील मित्रपरिवाराने आणि वाघापूरच्या ग्रामस्थांनी देखील त्यांचे अभिनंदन केले आहे. पत्रकार निरंजन देशमुख, संगमनेर, लोकमान्य वार्ता.
यश जाजू सीए परीक्षा उत्तीर्ण. Institute of Chartered Accountant of India ICAI यांच्या वतीनं सन 2024मध्ये घेण्यात आलेल्या सीए फायनल परीक्षेत यश अजय जाजू यांनी यश मिळवलं. महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी सभेचे जनसंपर्क मंत्री पत्रकार अजय व सौ मेघा जाजू यांचा सुपुत्र यशने 12वी विज्ञानपर्यंतचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर सीए करण्याचा निर्णय घेतला. अल्प कालावधीत वाणिज्य शाखेचे ज्ञान आत्मसात करून सीए फाउंडेशनची परीक्षा प्रथम प्रयत्नात उत्तीर्ण झाला. दरम्यान सीए फायनल परीक्षेच्या तयारीसोबतच सीएस कंपनी सेक्रेटरीच्या प्रवेश परीक्षेसह फर्स्ट ग्रुप उत्तीर्ण झाला असून आता सीएस कंपनी सेक्रेटरीची फायनल परीक्षा देखील देणार आहे. यशने त्याचा शैक्षणिक प्रवास स्वतःच मार्ग शोधून पूर्ण केला. जिद्द आणि चिकाटीच्या आधारावर सीए उत्तीर्ण होणाऱ्या यशने आपल्या यशाचं श्रेय आई, वडील, गुरुजन व मित्रपरिवार यांना दिला आहे. यशने आर्टिकलशिप AK Chordia and company, Nashik येथे केली. प्रथम प्रयत्नात व चांगल्या गुणांनी सीए परीक्षा उत्तीर्ण झाल्याबद्दल यशचे सर्वत्र कौतुक होत आहे.